Nandurbar येथील आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्यावर हृदयविकाराची शस्त्रक्रिया यशस्वीरित्या झाली असल्याने अतिदक्षता ठेवण्यात आले आहे. त्यामुळे दीड महिना अतिदक्षता म्हणून त्यांना कोणालाही भेटता येणार नाही. नाशिक येथे त्यांना कुणीही भेटण्यासाठी येऊ नये. आमदार डॉक्टर विजयकुमार गावित हे Nandurbar ला आल्यावरच सर्वांना भेटतील असे गावित परिवाराकडून कळविण्यात आले आहे. माजी मंत्री तथा Nandurbar विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्यावर काही दिवसांपूर्वी हृदयविकाराची शस्त्रक्रिया झाली. नाशिक येथे शस्त्रक्रिया यशस्वी झाल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना आयसीयू कक्षात ठेवले. चार ते पाच दिवस कुणालाही भेटता येणार नाही असे कळविले. प्रकृती स्वास्थ्याच्या दृष्टीने भेटीगाठीला बंधन घालण्यात आले होते. आमदार डॉक्टर गावित यांची प्रकृती स्थिरावल्याने डॉक्टरांनी भेटी घेण्यास मुभा दिली होती. परंतु डॉक्टरांनी अतिदक्षता म्हणून पुढील दीड महिना आमदार डॉक्टर गावितांची कुणीही भेट घेण्यास मनाई केली आहे. म्हणून नाशिक येथे कुणीही भेटण्यासाठी येऊ नये. Nandurbar येथे आल्यावर आमदार डॉक्टर विजयकुमार गावित हे सर्वांना भेटतील. याबाबत कार्यकर्ते, पदाधिकारी, हितचिंतकांनी नोंद घ्यावी असे कळविण्यात आले आहे.